आपल्या पत्रिकेमध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये आपण चार गोष्टींच्या रूलला फॉलो करतो असं आपलं सनातन धर्माची म्हणणं आहे किंवा सनातन धर्म ह्याला बिलीव्ह करतो. ते आहे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आता बघा, धर्म म्हणजे काय की जी माझी ड्युटी आहे ती मला कशीही करून निभवायचीच आहे. मग ती माझ्या जगाबद्दल असेल, माझ्या घराबद्दल असेल, माझ्या स्वतःबद्दल असेल, तो धर्म मला निभावायलाच पाहिजे. ते न करता मला चालणार नाही. हा झाला धर्म. अर्थ म्हणजे काय की जी पण माझ्यावरती जबाबदारी आहे, मग ती आर्थिक असेल, ती एकमेकांना सहाय्य करण्याची असेल जबाबदारी, तर तीही मला पार पाडलीच पाहिजे. तो झालं अर्थ. अर्थ म्हणजे व्यवहार आलं, अर्थ म्हणजे खर्च आला, तर अर्थ म्हणजे व्यवहारिक ज्ञान आलं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. काम म्हणजे काय? काम म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट जी असते ती आपण आपल्या सेल्फ सेंटरसाठी या स्वार्थासाठी न करता ती दुसऱ्यांसाठीही केली पाहिजे. जसं बघा, काम जास्त असेल तर असे लोकांना काय असतं की समाजामध्ये मानसन्मान मिळाला पाहिजे त्यांना. म्हणजे जसं आताच मी फ्रेश उदाहरण तुम्हाला देईल की ट्रम्पला नोबल पारितोषिक पाहिजे होतं पण ते मिळालं नाही. तर नोबल पारितोषिक जे आहे ते तुम्हाला स्वतः म्हणून तुम्ही मागू शकत नाही की ते मला हवंय म्हणून. ओके, तर ते ते ती जी ग्रीड आहे ती ग्रीड आपल्याला न ठेवता, मग ती ग्रीड शारीरिक पण आहे, मानसिक पण आहे आणि आर्थिक पण आहे. हे सगळ्या गोष्टी कामामध्ये येतात. आणि मोक्ष म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही स्वार्थामधून परमार्थ जेव्हा तुम्ही कडे जाता तेव्हा तुम्हाला ॲक्च्युली मोक्षाची प्राप्ती होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे कुठे ना कुठे प्रत्येकामध्ये कमी आहेत आणि त्या कमी करून चालत नाही, ते आपल्याला बॅलन्स ठेवावं लागतात. जेव्हा हे बॅलन्स होतात तेव्हा आपलं कार्मिक जे ह्या जन्मात आपण जे काही कर्म आणलेले आहे त्या कर्माचं संतुलन फार चांगलं होतं. यासाठी तुम्हाला ना चार दिवे लावायचे आहेत. कुठले? तर धर्म, अर्थ, काम, मोक्ष. हे प्रत्येकाने चार चार दिवे आपल्या स्वतःच्यासाठी तुम्हाला हे लावायचे आहेत. आणि लावताना हे कसे लावायचे, एक छोटीशी रांगोळी काढायची, त्या रांगोळीवरती हा दिवा ठेवायचा आहे, ते चार दिवे. आणि तुमचं इंटेन्शन म्हणा, तुम्ही कोणाला सांगायचं गरज नाही, तुमचं जे काही संतुलन जी पत्रिका जी असते किंवा तुमचं स्वतःचं आयुष्य आहे ह्याच्यावरती, या शरीरावरती, मनावरती, आर्थिक म्हणजे नातेसंबंधामध्ये ह्याचा तुम्हाला खूप चांगला प्रभाव दिसेल. आणि हे करा आणि असंच पुढच्या दिवाळीपर्यंत तुमच्यामध्ये काय परिवर्तन आलंय ते बघा. हे परिवर्तनासाठीचा उपाय दिलेला आहे. हा दैवी उपाय नाहीये, पण हा प्रॅक्टिकल असा उपाय मी दिलेला आहे, तर तो करून बघा.